हे गाईज, नमस्ते, नमस्कार. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असणार. तर तुम्ही सर्व म्हणत असाल की Tejas Raneच्या ब्लॉगमध्ये मी काय करत आहे. तर आज आम्ही चाललोय, थांबा एक मिनिट, तेजसच सांगणार कुठे चाललो.
काय म्हणते Amravati चे पब्लिक? तर मित्रांनो, आज आपण चाललोय विदर्भाच्या राजाच्या रॅलीमध्ये आणि भव्य रॅली निघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर चला मग भेटूया रॅलीमध्ये आणि व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे आपला भाऊ, तर बघत राहा एंडपर्यंत.
आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉग एंडपर्यंत पहा. तर चला लवकर जाऊया.
खूप सारे पथक जुडलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आणखीन एक पथक जुडलेलं आहे, हिंदवी स्वराज्य. खूप सारी मजा येणार आहे आणि व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, नक्कीच मजा येणार. आणखीन खूप माहोल बाकी आहे, तर बघत राहा व्हिडिओ एंडपर्यंत.
शांति बनाए रखना है.
अध्यक्ष होमगार्ड बंधु इनका हाथ जोड़कर बहुत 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 आभार है.
कशी वाटली मित्रांनो विदर्भाच्या राजाची मिरवणूक? I think तुम्हाला आवडली असेल. आणि खूप सारे पथक आले होते, त्यामुळे खूप काही शूट केलं, बघितलं तुम्ही आणि खूप मजा आली. अशा प्रकारे मित्रांनो विदर्भाच्या राजाची मिरवणूक निघाली आणि आरती झाली, महाआरती झाली राजकमल चौकला आणि खूप खूप मजा आली. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कॉमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा ज्यांना विदर्भाच्या राजाची मिरवणूक बघायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, Amravati ची पब्लिक.